नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आजची जी रेसिपी आहे ते छोले टिक्की रेसिपी खूप छान अशी लागते. पहिले पण मी एक वेळा बनवली होती, पण तेव्हा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर नव्हता केला. पण विचार केला की आज ही रेसिपी तुमच्यासोबत मी नक्की शेअर करू नये, तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. जे लोक डाएट वगैरे करत असतील, जास्त ऑइली खायचं नसेल तर त्यांनी ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. त्याच्यासाठी मी रात्री छोले पाण्यात टाकून दिलेले होते आणि सकाळी छान असे फुललेले आहेत. त्याच्यानंतर मग मी कुकरमध्ये थोडंसं हळद आणि मीठ आणि तेल टाकून छोले बाफून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत मी चार ते पाच बटाटेसुद्धा टाकलेले होते बाफायला, कारण की छोले टिक्कीमध्ये मी बटाटेसुद्धा टाकणार आहे. आणि ही रेसिपी मी म्हणजे एक माहिती आहे का तुम्हाला, भारती कॉमेडी आहे ना, तिने टाकले म्हणजे तिने बनवलेली होती ही रेसिपी. तर मी पण ट्राय केली तर खरंच खूप छान झालेले आहेत. आणि तुम्ही काळे चणे येतात ना, त्याचं पण बनवू शकता आणि हे छोले चण्याचं पण बनवू शकता. मी छोले चण्याचं बनवलेलं आहे, कोणी कोणी काळ्या चण्याचं पण बनवतं, खूप छान लागतं. तर इथं मी बटाटे वगैरे आता सोलत आहे आणि खरंच खूप म्हणजे ना इतकी टेस्टी झाली होती, आमच्या घरी ना यांना पण आवडली. आणि तुम्ही ना तुम्ही ना असे पदार्थ तुमच्या मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता, कारण की काय काय पॅरेंट्स काय करतात माहिती आहे का, पोरांना बिस्किट, फरसाण, मॅगी, पास्ता ह्या सगळ्या गोष्टी देत असतात. पण आत्ताच दक्ष स्कूलमध्ये मीटिंग झाली होती आणि टीचरने एवढ्या कंप्लेंट केलेल्या आहेत की पॅरेंट्स लोक एवढे केअरलेस आहेत ना, पोरांना काहीही टिफिनमध्ये देतात. हेल्दी वस्तू ज्या म्हणजे द्या त्यांना, ज्याच्याने त्यांचं हेल्थ पण छान राहील आणि त्यांची ग्रोथ पण चांगली होईल, असं पॅरेंट्स लोकांनी खूप कंप्लेंट केलेल्या आहेत. पण कसं आहे, जर तुमच्या मुलांना कोणती भाजी आवडत नसेल तर चणे आवडत नसतील तर तुम्ही त्यांना असे चण्याची टिक्की बनवून द्या. जर तुमच्या मुलांना मेथी आवडत नसेल तर त्याच्या तुम्ही मुठ्या बनवून द्या, मेथीचे थेपले बनवून द्या. सॉससोबत पोरं खरंच खूप आवडीने खातात. आणि आमच्या घरी मी तसंच करते, जर यांना कोणतीही भाजी आवडत नसेल ना तर त्याच्यामधून मी नवीन पदार्थ बनवते आणि दक्षला पण खाऊ घालते आणि त्यांना पण खाऊ घालते. आता तुम्हाला सांगू, दुधी भोपळा हा पदार्थ कधीच कोणाला आवडत नाही, पण मी त्याच्या पण मुठ्या बनवते. दुधी भोपळ्याच्या मुठ्या खरंच खूप छान होतात. जर तुम्ही पाहिलं नसेल तर ब्लॉग मी अपलोड केलेला आहे त्या रेसिपीचा, नक्की जाऊन तुम्ही बघा. आणि इथं आता मी लसूण कोत लसूण, मिरची आणि अद्रक याची मी पेस्ट करून घेणार आहे, कारण की मी याच्यात पेस्ट टाकणार आहे. जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही लाल तिखट लाल तिखट, हळद आणि मसाला पण टाकू शकता. इथं चणे आणि बटाटे छान असे बॉईल झालेले आहेत. आता मी मेशरने मॅश करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला जास्त स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये थोडंसं टाकू शकता, कारण की दक्ष आहे म्हणून मी काय जास्त स्पायसी बनवत नाही आहे, कारण की तो पण खाणार आहे म्हणून. तर इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथं मी जी पेस्ट केलेली होती मिरची, लसूण आणि अद्रक ती याच्यात टाकलेली आहे. हिरवी कोथिंबीर मी ॲड केलेली आहे आणि याच्यात मी हळदसुद्धा ॲड केलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला आणि ह्या सगळ्या गोष्टी. याच्यात तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता, लिंबूचा रस पण टाकू शकता. इथं मी ओवा टाकलेला आहे, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला, बरोबर. त्याच्यानंतर मग इथं मी आता तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ज्याच्याने ते कुरकुरीत होतील म्हणून. थोडंसं एक ते दोन चमचा छोटंसं तांदळाचं पीठ याच्यात ॲड करायचं आहे. थोडासा ओवा टाकलेला आहे, स्वादनुसार मीठ. आणि जेव्हा पण तुम्ही ही टिक्की बनवता तर नॉन स्टिक पेन घ्या, ज्याच्याने ते चिटकायला नको खाली. तुमच्याकडे नॉन नॉन स्टिक तवा असेल तरी पण चालेल, माझ्याकडे कढाई आहे म्हणून मी याच्यातच बनवते. खूप छान होतात, चिटकत नाही खाली. नाहीतर मग आपण जर नॉर्मल कढाईमध्ये केलं तर ऑब्व्हियसली ते खाली चिटकतात. आणि सगळ्यांच्या घरी एक तर नॉनस्टिक कढाई असलीच पाहिजे, ज्याच्याने तुम्ही असे काही पदार्थ बनवू शकता जे चिटकणार नाही खाली म्हणून. तर बघा इथं छान असे क्रिस्पी झालेले आहेत एका साईडने आणि जास्त ऑइली पण नाही, म्हणजे शॅलो फ्राय केलेले आहेत आणि खरंच खूप छान झालेले होते. तर तुम्ही पण रेसिपी हे कोणा नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि जर जे लोकं डाएट वगैरे करत असतील, ज्यांना बिलकुल ऑइली खायचं नसेल, तर तुम्ही असे काही पदार्थ बनवा ज्याच्याने म्हणजे आपल्याला कधी कधी काहीतरी खायची इच्छा होते पण खायचं नसतं, तर असे काही पदार्थ बनवायचे, खरंच खूप छान लागतात. इथं मी आता दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलेला आहे. आणि मंडळी अजून मला आहे ना असे प्रश्न विचारले जातात, असे कमेंट येतात की ताई तू घरातले कामं नाही करत का, नुसती लाईव्ह येत असते का, तुला काही काम नाही का, तुझ्या मुलाकडे लक्ष दे, तुझ्या पोराकडे लक्ष दे. तर मंडळी मी माझ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करूनच यूट्यूब यूट्यूबला पण वेळ देत आहे. कसं आहे माहिती आहे का, एका स्त्रीला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. चला असो, इथं मस्त आपले टिक्की रेडी झालेली आहे आणि खरंच खूप छान झालेली होती. आणि तुम्ही तांदळाचं पीठ नक्की ॲड करा, त्याच्यानेच पिठामुळेच टिक्की रेडी होईल. तर मंडळी इथं आपली काय म्हणतात छोले टिक्की रेडी झालेली आहे आणि मंडळी खरंच खूप छान झालेली होती. तुम्ही याला चाट म्हणून पण खाऊ शकता. याच्यावर तुम्ही दही, मस्त आपली रेड चटणी, ग्रीन चटणी आणि डाळिंबचे दाणे, थोडीशी शेव, चाट मसाला टाकून जर तुम्ही खाल्ली ना तर खरंच खूप छान लागते. आणि इथं मी चाटसुद्धा रेडी केलेला होता, कारण की मला पर्सनली असंच खायचं होतं आणि मला ना खूप दिवसापासून इच्छा होती बाहेर काहीतरी खाऊ, पण बाहेर खायपेक्षा मी विचार केला की घरीच असं मस्त हेल्दी बनवते आणि खाते आणि एन्जॉय करते. तर मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते तुझा सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघतात यार तुम्ही, तुम्ही कमेंट करत नाही. तुम्हाला जर माझ्याविषयी काही सांगायचं असेल की ताई याच्यात तू हे चुकलेली आहे, हे तू बरोबर नाही केलं, तर तुम्ही मला सांगू शकता. कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच आहे, फक्त कमेंट चांगली करा, बाकी रिप्लाय मी सगळ्यांना देईन. प्रत्येक जो जो माझा व्हिडिओ बघतो प्रत्येकाने कमेंट करायची आहे व्हिडिओला की ताई तुझं हे चुकलं, पुढची रेसिपी मी कोणती आणू ते मला नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.